निवडणूक आणि ईव्हीएमचा वाद हे जणू काही आता समीकरण बनले. त्यामुळे अनेकदा ईव्हीएम मुक्त निवडणुकांची मागणी केली गेली, पण प्रत्येकदा ती मागणी फेटाळण्यात आली. पण आता लोकसभा निवडणुकीत एक मतदारसंघ असा आहे जिथे ईव्हीएम नव्हे तर जुन्या बॅलेट पेपर पद्धतीनं मतदान होणार आहे. कोणता आहे हा मतदारसंघ आणि नेमकं काय घडलंय तुम्हीच पहा.
तेलंगणाच्या निझामाबादमध्ये तब्बल एकशे पंच्याऐंशी उमेदवार, ईव्हीएम नव्हे बॅलेट पेपरच्या द्वारे होणार मतदान. बॅलेट मतदान होणारा पहिला मतदारसंघ. ईव्हीएम विरोधकांना पर्याय सापडला. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील लढती आता स्पष्ट झाल्यात. देशभरातील अनेक मतदारसंघांमध्ये पाच, दहा, पंधरा, वीस असे बहुसंख्य उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले पाहायला मिळत आहेत. पण एक मतदारसंघ असा आहे ज्यात तब्बल एकशे पंच्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. उमेदवारांच्या या भाऊगर्दीनं या मतदारसंघात ईव्हीएम नव्हे तर बॅलेट पेपरच्या द्वारे मतदान घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतलाय. तेलंगणातील निझामाबाद मतदारसंघात मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या कन्या कलवकुंतला कविता या खासदार आहेत. त्यांनी शेतकरी विरोधी धोरणांच्या निषेधाच्या नावाखाली नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींच्या विरोधात एक हजार शेतकऱ्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं आवाहन केलं होतं. पण त्यांचा हा डाव त्यांच्यावरतीच उलटल्याचं चित्र आहे. कारण हळदीची किमान आधारभूत किंमत पाच हजाराहून वाढवून पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल करण्याची मागणी करत तब्बल दोनशे पन्नास शेतकऱ्यांनी टीआरएस उमेदवार कविता यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरलेले आहेत.
कविताजींनी म्हणजे चंद्रशेखर राव यांच्या कन्येनी अशा प्रकारचा शेतकऱ्यांना संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्या चंद्रशेखर राव यांची जी शैली आहे ती अत्यंत ऐषारामी आणि चंगळवादी आहे आणि त्यांच्या काळा अल्पा अल्प काळामध्ये, अल्प राजवटीमध्ये त्यांच्याकडच्या संपत्तीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जर हे कळलं असेल की आप यांचा यामागचा डाव काय आहे, आपला वापर करून घेतला जातो आहे आणि त्यामुळे हळदीच्या भावावरून त्यांनी तेलंगण सरकारविरुद्धच ज्या प्रकारे ज्या प्रकारे उठाव केला म्हणू आपण किंवा ज्या प्रकारे कृत्य केलं ते अत्यंत स्वागतार्ह आहे. मला असं वाटतं की शेतकरी शहाणा झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला कोणीही गृहीत धरू नये.
छाननीनंतर आता एकूण एकशे पंच्याऐंशी उमेदवार शिल्लक राहिलेत. त्यामुळे एवढ्या उमेदवारांची नावं आणि फोटोज ईव्हीएम वरती शक्य नसल्यानं निवडणूक आयोगानं इथं बॅलेट पेपरचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. ईव्हीएम मध्ये कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅटचा समावेश आहे. उमेदवारांची संख्या चौसष्ट पर्यंत असल्यास ईव्हीएमच्या द्वारे निवडणुका घेता येतात.
याचा अर्थ चौसष्टच्या वर उमेदवार संख्या जास्त गेल्यास दोन ईव्हीएम लागतात. चौसष्ट अधिक चौसष्ट एकशे अठ्ठावीस म्हणजे दोन ईव्हीएम्सवरती एकशे अठ्ठावीस उमेदवारांचीच नावं येतील. निजामाबादमध्ये मात्र तब्बल एकशे पंच्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यामुळे निजामाबादमध्ये ईव्हीएमच्या मदतीनं निवडणूक घेण्यासाठी इथं प्रत्येक बूथवर तीन तीन ईव्हीएम्सची गरज भासते. पण एवढ्या मोठ्या संख्येत ईव्हीएम्स पुरवठा करणं हे शक्य नसल्यानं आता अकरा एप्रिल रोजी होणाऱ्या निवडणुकीत इथे बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
वोटिंग मशीन म्हणजे ई व्ही एम हे जरी इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक यांच्या आधारावर तयार झालेलं यंत्र असलं तरी संगणकामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा असतात तशा सुविधा या ई व्ही एममध्ये अर्थातच नसतात. याचं मुख्य कारण असं की ई व्ही एममध्ये कोणाला फेरफार करता येऊ नयेत, म्हणजे ज्याला आपण टॅम्परिंग म्हणतो ते करता येऊ नये, यासाठी ई व्ही एममधल्या बऱ्याचशा गोष्टी या डिसेबल केलेल्या असतात.
निजामाबाद हे दोन हजार एकोणीस मध्ये ईव्हीएम नव्हे तर बॅलेटच्या द्वारे मतदान होणारा पहिला मतदारसंघ ठरणार आहे. मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या मुलीला शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागत असल्याचं एकूण चित्र दिसतंय. पण त्याचवेळी या प्रकरणातनं ईव्हीएम हद्दपार करण्याची नामी शक्कलही शेतकऱ्यांनी शोधून काढल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता ईव्हीएमचा विरोध करणाऱ्या इतरांनी देखील या युक्तीचा वापर केला तर आश्चर्य वाटायला नको. शरद जाधवसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.